नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप नाईन न्यूज. कोल्हापूर जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघाअंतर्गत एकूण तीन हजार एक्केचाळीस मतदान केंद्र आहेत. या मतदान केंद्राच्या दहा टक्के इतक्या मर्यादेत ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीन प्रशिक्षण, प्रचार प्रसार, प्रसिद्धी व जनजागृतीसाठी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या निर्देशान्वये जिल्हास्तरीय वेअरहाऊस येथे ठेवण्यात आलेल्या F L C OK machine जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघांना जनजागृतीसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत.
निवडणूक विभागातर्फे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट मशीन संदर्भात जनजागृती मोहीम राबवण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघांचे मतदार नोंदणी अधिकारी यांनी सदर जनजागृती मोहिमेचे वेळापत्रक आराखडा तयार केला असून प्रत्येक उपविभाग स्तरावर एक स्थिर पथक आणि मतदारसंघात फिरते पथक गठीत करण्यात आले. ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट जनजागृती मोहीम राबवण्यासाठी नेमण्यात आलेल्या अधिकारी कर्मचारी यांना ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट हाताळणीचे प्रशिक्षण जिल्हास्तरावर बी ई एल कंपनीचे इंजिनियर यांच्यामार्फत एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रुईकर कॉलनी येथे देण्यात आले. विधानसभा मतदारसंघातील पथकात एक प्रशिक्षक मास्टर ट्रेनर, जबाबदार अधिकारी आणि कर्मचारी तसेच फिरत्या पथकात एक अधिकारी आणि एक कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. या मोहिमेत पथकासाठी गावे, वाड्या यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पुरेशी सुरक्षा ठेवण्यात आली आहे. या मोहिमेद्वारे ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटबद्दल असणाऱ्या सर्व शंका आणि ते मशीन्स हाताळताना येणाऱ्या अडचणी दूर होतील. यावेळी माहिती तंत्रज्ञान बातम्यांचे आजरा तालुका अध्यक्ष संतोष बाळकू पवार उपस्थित होते.
कोल्हापूर येथील ऐतिहासिक शाहू मिल परिसरात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे स्मारक उभारणे, बिंदू चौकातील कारागृहाचे स्थलांतर, कोल्हापूर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर, सर्व सोयींयुक्त शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज इमारत, विभागीय क्रीडा संकुल, शेंडा पार्क येथील प्रशासकीय इमारत, रंकाळा सुशोभीकरण यासह जिल्ह्यातील विविध विकास कामे गतीने मार्गी लावण्यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून देतो, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात जिल्ह्यातील विविध विकास कामांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राजेश पाटील, आमदार प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने, इचलकरंजी महानगरपालिकेचे उपायुक्त यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्यसभेच्या महाराष्ट्रासह पंधरा राज्यातील छप्पन्न जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्रासह देशातील पंधरा राज्यातील छप्पन्न राज्यसभा जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या सर्व जागांसाठी सत्तावीस फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. भारतीय निवडणूक आयोगकडून सोमवार दिनांक एकोणतीस रोजी याबाबतची घोषणा केली आहे.
तेरा राज्यातील पन्नास राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ दोन एप्रिल रोजी समाप्त होत आहे, तर दोन राज्यातील सहा सदस्य तीन एप्रिल रोजी निवृत्त होत आहेत. ज्या पंधरा राज्यात राज्यसभा निवडणुका होणार आहेत त्यामध्ये उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, राजस्थान, कर्नाटक, उत्तराखंड, छत्तीसगड, ओडिसा, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या राज्यांचा समावेश आहे.
राज्यातील बऱ्याच दूध संघांची स्थिती ही भूषणावह नाही, तथापि कोल्हापूर येथील गोकुळ दूध संघाचे कामकाज प्रशंसनीय आहे. त्यासाठी सर्व संचालक मंडळ अभिनंदनास पात्र आहे. राज्यातील गोकुळ दूध संघाचे काम पथदर्शी आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज गोकुळ दूध संघाचा गौरव केला.
गोकुळमुळे येथील शेतकरी आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाला आहे. सरकार दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे असून त्यांना सर्वतोपरी सहाय्य करेल. सध्या शासन गाईच्या दुधासाठी प्रतिलिटर पाच रुपये अनुदान देतं, ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतं. दूध व्यवसाय हा किफायतशीर व्यवसाय असून शेतकऱ्यांनी त्यांचे योग्य नियोजन करावे असे आवाहन करून गोकुळ दूध संघाला सर्वतोपरी सहाय्य करण्याची ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली. जिल्ह्याची माती आणि पाणी कसदार असल्याने या ठिकाणी शेतकऱ्यांनी गोकुळला वैभव मिळवून दिल्याचे गौरवोद्गार पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी काढले. तर गोकुळने गुणवत्तेशी कधीच तडजोड केली नसल्याने तसेच सध्या गोकुळचे प्रतिदिन सतरा लाखांहून अधिक दूध संकलन होत असल्याचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी प्रास्ताविकात सांगितले. प्रारंभी गोकुळचे निर्माते स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. साठ वर्षापूर्वी म्हणजेच एकोणीसशे त्रेसष्ट साली लावलेल्या या संस्थेच्या रोपट्याचे वटवृक्षात कशा पद्धतीने रूपांतर झाले अशा आशयाचा लघुपट यावेळी मान्यवरांना दाखवण्यात आला. या लघुपटाला उपमुख्यमंत्र्यांनी मनस्वी दाद दिली. तसेच ज्या संस्थांचा दूध उत्पादकांचा सन्मान झाला आहे अशांना देण्यात आलेल्या बक्षीस रक्कमेत वाढ करून ती रक्कम अनुक्रमे एक लाख प्रथम, पंच्याहत्तर हजार द्वितीय तर एक्कावन्न हजार तृतीय अशी देण्यात यावी अशी सूचना करताच अध्यक्ष श्री डोंगळे यांनी तात्काळ मान्य करीत उर्वरित रकमेचा धनादेश संबंधितांना देण्यात येईल असे सांगितले.
सांगलीत एका हायस्कूलमधील विद्यार्थ्याने वर्गातीलच विद्यार्थ्यावर किरकोळ वादातून कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात विद्यार्थी जखमी झाला आहे. शहरातील हरभट रस्त्यावरील आरवाडे हायस्कूलमध्ये ही घटना घडली आहे.
इयत्ता नववीमध्ये शिकणारा सलमान जावेद मुल्ला आणि संशयित अल्पवयीन मुलगा या दोघात काही दिवसांपासून किरकोळ कारणातून वाद सुरू होता. एकमेकाला चिडवाचिडवी सुरू होती. दोन दिवसांपूर्वीही यांच्यात वाद झाला होता. दोघांमधील वाद धुमसत असतानाच संशयिताने सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी दप्तरातून कोयता आणला होता. शाळा सुटण्याच्या सुमारास त्याने बाकावर बसलेल्या सलमानवर कोयत्याने मानेवरच वार केला. त्यावेळी वार अडवताना सलमानच्या हातावरही जखम झाली. भर शाळेत हल्ला झाल्यानंतर मुलांमध्ये घबराट निर्माण झाली. मुलांचा आरडाओरडा सुरू झाला. जखमी सलमानला शाळेतील शिक्षक, कर्मचारी यांनी उचलून सिव्हिलमध्ये उपचारास नेले. तिथून विश्रामबागच्या खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले. तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. मानेवरील जखमेवर पस्तीस टाके घालण्यात आले. उपचारानंतर सलमानची प्रकृती थोडीशी स्थिर बनली आहे. सलमानवर हल्ला केल्यानंतर संशयित हल्लेखोर मुलगा पसार झाला असून त्याचा शोध सध्या सुरू आहे.
वृद्ध सासू सासऱ्यांची सेवा करणे ही भारतीय संस्कृती आहे, त्यामुळे त्यांच्यापासून वेगळे राहण्याचा आग्रह धरणाऱ्या पत्नीचा आग्रह अवास्तव आहे, असे म्हणत झारखंड उच्च न्यायालयाने महिलेची पोटगी रद्द केली आहे. सासू सासऱ्यांची सेवा हे महिलांचे घटनात्मक कर्तव्य आहे, अशी टिप्पणी उच्च न्यायालयाने या प्रकरणावर निकाल देताना केली आहे.
रुद्रनारायण रे आणि पियाली रे चटर्जी यांचा विवाह झाला होता. घरात असलेल्या पतीची वृद्ध आई आणि आजीची सेवा करणे पियालीला मान्य नव्हते. त्यामुळे त्या दाम्पत्यामध्ये वाद सुरू होता. पत्नीला आई आणि आजीची सेवा करायची नाही, त्यामुळे ती वेगळे राहण्यासाठी दबाव टाकत असल्याचे कारण देत पतीने न्यायालयीन घटस्फोटासाठी दावा दाखल केला होता. या प्रकरणावर सुनावणी दरम्यान कौटुंबिक न्यायालयाने रुद्रनारायण यांच्या पत्नीला दरमहा तीस हजार रुपये पोटगी देण्याचे निर्देश दिले. कौटुंबिक न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात रुद्रनारायण यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले. त्यानंतर झारखंड उच्च न्यायालयाने घटनेच्या कलम एक्कावन्न अ एफनुसार सांस्कृतिक वारसा आणि मूल्यांचे जतन करणे हे नागरिकांचे मूलभूत कर्तव्य आहे असे म्हटले.
तसेच या प्रकरणात पत्नीने आपल्या पतीच्या आईची आणि आजीची सेवा करणे आणि आपले सासू सासरे यांच्यापासून वेगळे राहण्याची मागणी अवास्तव होती, अशी टिप्पणी न्यायमूर्ती सुभाष चंद यांनी निकाल देताना दिली.
आयुष्यमान भारत मिशन योजनेचे कार्ड जिल्ह्यातील सर्व पात्र नागरिकांना वितरित करून कोल्हापूर जिल्हा देशात अग्रेसर बनवा, असे आवाहन आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे यांनी केले. हे कार्ड वितरित करण्यात कोल्हापूर जिल्ह्याचे काम चांगले झाल्याबद्दल जिल्हाधिकारी राहुल रेखावार व आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांचे कौतुक करतानाच शहरी भागातील काम वाढवण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या.
आयुष्मान भारत योजनेची आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात महाराणी ताराबाई सभागृहात घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी राहुल रेखावार, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, अतिरिक्त आरोग्य अधिकारी संजय रणवीर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई तसेच जिल्ह्यातील रुग्णालयांचे प्रमुख आणि प्रतिनिधी उपस्थित होते. आयुष्मान गोल्डन कार्डमध्ये कागल तालुका जिल्ह्यात अग्रेसर असून एकूण उद्दिष्टाच्या निव्वळ एक लाख चौदा हजार सहाशे त्रेपन्न पैकी एक लाख चौदा हजार सहाशे त्रेपन्न शंभर टक्के कार्ड काढल्याबद्दल तालुका आरोग्य अधिकारी फारुख देसाई यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर शेटे म्हणाले, येत्या काळात पायाभूत सुविधा भक्कम करण्यावर केंद्र सरकारचा भर आहे. आयुष्मान भारत योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेचे कार्ड शहरातील अधिकाधिक नागरिकांना वितरित होण्यासाठी महापालिकेने नियोजनबद्ध काम करावे. श्री अंबाबाई मंदिरात येणाऱ्या भाविकांची मोठी संख्या विचारात घेऊन या परिसरात हे कार्ड वितरित करण्यासाठीचे केंद्र सुरू करावे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम नॅशनल हेल्थ मिशनमध्ये जिल्ह्याचे काम चांगल्या प्रकारे सुरू आहे. जिल्ह्यात या योजनेचे असमाधानकारक काम करणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई करण्यात येणार असल्याचे निर्देश त्यांनी दिले.
शिरोळ तालुक्यातील खेळाडूंच्या विकासासाठी शिरोळ येथे होणारे तालुका क्रीडा संकुल व जयसिंगपूर येथील राजर्षी शाहू स्टेडियम दर्जेदार पद्धतीने तयार होणे आवश्यक आहे. याकरिता तालुका क्रीडा संकुलासाठी असणारी पाच कोटी रुपयांच्या निधीची मर्यादा वाढवून विशेष बाब म्हणजे आवश्यक तेवढा निधी देण्यात यावा, अशी ग्वाही क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी दिली.
देशभरातील ऑटोमोबाईल इंडस्ट्रीजला लागणारी बहुतांश यंत्रसामुग्री पार्वती औद्योगिक वसाहतीमध्ये तयार होते, ही गौरवास्पद बाब आहे. या औद्योगिक वसाहतीला सेवा सुविधा पुरवण्यासाठी आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिल्याचे नमूद करून श्री बनसोडे म्हणाले, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची वाटचाल महासत्तेकडे होत आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे विकासाची दृष्टी असणारे नेतृत्व असून यांच्या मार्गदर्शनाखाली विविध क्षेत्रातील पायाभूत सुविधांचा विकास करण्यात येत आहे. आमदार यड्रावकर हे अभ्यासू नेते असून या भागाच्या विकासासाठी त्यांना आवश्यक ते सहकार्य करण्यात येईल, असे मंत्री श्री बनसोडे यांनी सांगितले.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात काल सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारीपासून उत्तरायण कालखंडातील सलग पाच दिवस किरणोत्सव सोहळा भाविकांना अनुभवायला मिळणार आहे. शनिवारी आणि रविवारी मंदिरात किरणोत्सव मार्गाची पाहणी आणि मावळतीच्या सूर्यकिरणांच्या तीव्रता यांची तपासणी करण्यात आली.
रविवारी घेतलेल्या चाचणीनुसार ढगाळ हवामानामुळे किरणोत्सव झाला नाही. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि किरणोत्सव अभ्यासक डॉक्टर मिलिंद कारंजकर यांनी दिलेल्या माहितीनुसार किरणोत्सवाचा हा सोहळा पाच दिवसांचा असेल. शनिवारी सूर्यकिरणांनी अंबाबाईच्या गाभाऱ्यातील पितळी उंबरठ्यापर्यंत स्पर्श केला होता. मात्र रविवारी ढगाळ वातावरणामुळे किरणांनी मंदिरात प्रवेश केला नाही.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.